आपल्यासोबत भाजप आमदार प्रवीण दरेकर आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आज केंद्रीय गृहमंत्री स्वतः अमित शहा इकडे दाखल होत आहेत. Mumbai तील सर्व आमदार खासदार उपस्थित राहणार आहेत, चर्चा सुद्धा होणार आहेत. एकंदरीत पहिली प्रतिक्रिया.
नाही, मला वाटतं इथे कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा आहे. जो कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीची शक्ती आहे त्या कार्यकर्त्यामध्ये जान आणखी मोठ्या प्रमाणावर आणणं आणि आत्मविश्वास निर्माण करत या ठिकाणी भारतीय जनता पार्टी महायुतीचा झेंडा विधानसभेवर फडकवणं हा प्रामुख्यानं उद्देश आहे. आणि अमितभाई कार्यकर्त्यांना प्रोत्साहन देणारं रसायन आहे आणि त्याच्यामुळे ते येऊन निश्चितच कार्यकर्त्याचा आत्मविश्वास वाढवतील आणि त्यातनं कार्यकर्ता ताकदीनं काम करेल आणि महायुतीचं सरकार येईल.
शक्ती कार्यकर्त्यांची प्रतिष्ठा आत्मविश्वासांची हेच आम्ही पाहतो इकडे. या मथळ्याखाली सर्वत्र बॅनरबाजी सुद्धा झाली आहे. कार्यकर्त्यांना एकंदरीत पॉवर देऊन आगामी विधानसभा जी प्रतिष्ठेची झाली आहे त्याच्यामध्ये
भारतीय जनता पार्टीचं वैभव हा कार्यकर्ता आहे, त्याची शक्ती आहे आणि ही प्रचिती वारंवार निवडणुकीत येत असते आणि पुन्हा एकदा त्या कार्यकर्त्याच्या शक्तीच्या जोरावर या ठिकाणी प्रचिती येणार आहे आणि निश्चितच भारतीय जनता पार्टी महायुतीचा झेंडा, भगवा झेंडा विधानसभेवर फडकेल आणि त्याची शक्ती आमचा सर्वसामान्य कार्यकर्ता आहे.
एक शेवटचा प्रश्न, तुम्ही विधान परिषदेचे गटनेते असले तरी विधानसभा निवडणूक ही मोठ्या प्रतिष्ठेची आहे. अशा परिस्थितीमध्ये जागा वाटप कशा पद्धतीने होणार आहे?
जागा वाटप अत्यंत समन्वयातनं होईल, कुठलाही वाद होणार नाही. तिन्ही पक्षांना महायुतीचं सरकार आणायचं आहे, जनतेची सेवा करायची आहे. तिन्ही नेते, तिन्ही पक्ष समंजस आहेत, एकोप्यानं समन्वयातनं जागा वाटप होईल.
तर आपण पाहतोय की जागा वाटप असेल किंवा एकंदरीत आजचा जो अमित शहा हे योगी सभागृहामध्ये जे दाखल झाले, हे एकंदरीत सर्वानुमते आपण पाहतोय की कार्यकर्त्यांना एकंदरीत पॉवर देण्यासाठी, त्यांना बळ देण्यासाठीच ते अमित शहा इकडे दाखल होत असल्याचं मत प्रवीण दरेकर यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केलेलं आहे. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, Mumbai.